काल दादा टेंबोर्णी इथे आले होते आणि त्यांनी भाषण करताना सांगितलं की बबन दादाचे विरोधक मंदिरामध्ये जात आहेत त्यांचे दादा कामाचे आणि बाकी त्यांचे विरोधक सगळे बिनकामाचे होय दादा आम्ही परमेश्वर आणि घरातल्या ज्येष्ठ माणसांचा आदर करतो त्यांना का आणि मंदिरात कोण जात ज्यांनी चोऱ्या केलेल्या नसतात त्यांना मंदिरात जायला परवानगी तुमचे देव कोण आहेत ईडी सीबीआय नरेंद्र मोदी अमित शहा हे तुमचे देव आहेत आणि तुमचा दादा कामाचा किती आहे हे है, सगळ्या तालुक्याने बघितले फक्त आता अख्खा ता, तालुका विकायचा राहिला मला माझी कुवत माहित आहे मी कधी माडा विधानसभा मतदारसंघाच्या मा बाहेर कधीही डोकावत नाही किंवा कुठल्याही मोठ्या नेते मंडळीच्या विरोधात कधी बोलत नाही परंतु आपण इतके खाली आलात की आमच्या सारख्या कार्यकर्त्यावर बोलायला लागलात त्यामुळे उत्तर देणं क्रमप्राप्त आहे होय दादा मी तुमचा कार्यकर्ता होतो तुम्ही वाघ होता तुम्ही काल म्हणला लात घालीन तिथं पाणी काढणं एवढी धमक पाहिजे दादा मी बघितलेल्या दादामध्ये आज तुमच्यात ती धमक नाहीये आणि तुमच्यात ती धमक असती तर तुम्ही जेलमध्ये बसला असता तुम्ही चुलत्याला फसवून भाजप सेनेकडे गेला नसता सत्याची लाचारी केली नसती बोलायचं सोपं असतं आज तुमचा सरकारमध्ये किती अपमान झालेला आम्ही बघतोय पण आपण पन मूग घेऊन गप्प बसलेला आहात त्याच्यात लात घालून पाणी काढायची धमक तुमच्यामध्ये दिसत नाही आणि हो तुमच्या दादानी काल घड्याळाचं नाव सुद्धा घेतलं नाही आणि ज्याला उभा करायचंय त्याला स्टेजवर सुद्धा आणलं नाही तुम्हाला पंधराच दिवसात कळेल की हा दादा कसा आहे त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की चांगल्या माणसावर बोलताना विचार करून बोलत जावा आम्ही सगळी मंडळी जी बसलेल्या सामान्य कार्यकर्ता असू पण आम्ही कट कुणाची कधीही चोरी केलेली नाही त्यामुळे यापुढे तरी किमान आपण दादाची स्तुती करत असताना त्यांच्या विरोधकाचा अपमान करू नये हीच अपेक्षा